डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
राहुरी नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये नागरिकांशी वार्तालाप करत आहोत. नमस्कार ताई, काय आपल्या समस्या आहेत आणि आगामी नगरसेवकाकडून काय आपली अपेक्षा राहील?
आमचा रस्ता, आम्हाला लाईट व्यवस्थित, रस्त्याचं फार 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 हे आहे, आम्हाला रस्ताच नाहीये. गेल्या 4 पिढ्या झाल्या आमचा रस्ता होत नाही. आमचा हक्काचा रस्ता आहे तो सुद्धा करत नाही. नगरसेवक मुरूम आणून टाकतात आणि तो मुरूम आमच्यापर्यंत पोहोचवल्या जात नाही, तो जनावरांखाली जातो. त्याची दखल का घेत नाही नगरपालिका? आमच्या नावाने मुरूम येऊन पळतो, मग तो का जात नाही, आमच्यापर्यंत का येत नाही? त्यांच्या जनावरांखाली कस काय जातो?
आता 4 वर्ष प्रशासक होता इथं, त्यावेळेस आपण त्याबद्दल काही तक्रार केलेली का?
त्याच्यामुळे आम्ही नगरपालिकेवर खूप नाराज. भरपूर केल्या, भरपूर 4 पिढ्या झाल्या आमच्या तक्रार चालल्या.
भरपूर वेळा केलेला आहे.
काहीच नाही मग.
येतात बिचारे, त्यांचं ते काम करतात, त्याच्या पुढचं प्रोसिजर काहीच होत नाही.
प्रशासनाला वेळोवेळी आपण माहिती दिली,
हो, प्रत्येक वेळेस अर्धे काम.
प्रत्येक वेळेस दिली. निवडणुकीच्या वेळेस आमच्या तीच समस्या, इतर वेळेस आम्ही त्यांना फोन करून बोलवतो तेव्हा आमची तीच समस्या.
दखल घेतली घेत नाही.
आमची दुसरी काही समस्याच नाहीये, फक्त आमचा रस्ता आणि लाईट बस एवढंच आहे.
आणि शिवाय आमचा हक्काच आहे.
आणि आमचा हक्काच आहे. आमचा असं पण नाही की आम्ही अडचण येते संध्याकाळी येताना ट्युशनवर तेव्हा अडचण.
आमचे मुलं शाळेत जातात तेव्हा अडचण, संध्याकाळचे ट्युशन वरून येतात तेव्हा आमचे अंधारात येतात.
मग
आहे ना, 70-75 लोकसंख्या आहे आणि आमचे मुलं पण भरपूर आहेत, म्हणजे जवळजवळ 12 ते 15 प्रत्येकाच्या घरीचे
प्रत्येकाच्या घरचे 4-4.
प्रत्येकाच्या घरी
4-4 विद्यार्थी. आणि शाळेला जाताना येताना त्यांना फार त्रास होतो रस्त्याने येताना. इतका म्हणजे पावसाळ्यामध्ये इतकी चिडचिड असते का पायी चालणं पण अशक्य होतं आणि गाड्या तर येतच नाहीत आमच्या रस्त्याने, इतका खराब रस्ता.
मग आता आगामी नगरसेवकाकडून आपली काय मागणी राहील?
आमची हीच, आमचं लाईटचं आणि रस्त्याचं काम व्हावं.
नाका नंबर 5 ते पवार वस्तीपर्यंत आमचा रस्ता आणि आम्हाला लाईट हवी आहे, एवढीच आमची मागणी आहे.
आपण प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहोत. या ठिकाणी मेहत्रे मळा पवार वस्ती या ठिकाणच्या रस्त्याची समस्या, गुलदगड वस्ती या ठिकाणी रस्त्याची समस्या नागरिकांनी बोलून दाखवलेली आहे.
गुलदगड पण.
प्रशासनाच्या काळात त्यांनी वेळोवेळी याबाबत तक्रार केली, परंतु त्याचा काही फारसा उपयोग झाल्याचं त्यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे. तरी आज त्यांची मागणी अशी आहे की नाका नंबर 5 ते या वस्तीपर्यंत रस्ता आणि लाईट त्यांना या मूलभूत सुविधा मिळाव्या अशी त्यांची मागणी.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.